इस न्यूज के प्रायोजक है R S M Unity Developers. सिर्फ इक्कीस हजार में बुक करें one B H K flat, Majrewadi, Solapur.
Solapur शहरातील सिग्नल चौकांवर लहान मुलांकडून भीक मागवण्याच्या वाढत्या घटनांवर नियंत्रण ठेवण्यासाठी पोलिसांनी कडक कारवाई सुरू केली आहे. त्याच मोहिमेअंतर्गत महावीर चौकात एका महिलेवर तीन बालकांकडून भीक मागवल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. चार डिसेंबर रोजी सायंकाळी पाच वाजता अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंध कक्ष आणि दामिनी पथक विभाग दोन पेट्रोलिंगवर असताना महावीर चौक सिग्नलवर प्रवाशांकडे भीक मागणारी महिला आणि तिच्यासोबतची तीन बालके पथकाला दिसून आली. त्याच्याकडे चौकशी केली असता महिलेचे नाव जैताबाई महादेव पवार, वय चाळीस, राहणार पारधी वस्ती I T I, जुना विजापूर नाका, सोलापूर असे आढळले. बालकांचा गैरवापर करून भीक मागवल्याचे निष्पन्न झाल्याने पथकाने महिला व बालकांना ताब्यात घेतले. तीनही बालकांना बालकल्याण समितीसमोर हजर करून बालगृहात सुरक्षित ठेवण्यात आले. या प्रकरणी आरोपी महिलेवर सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर करण्यात आला आहे.
दिनांक चार बारा पंचवीस रोजी सतरा वाजताच्या दरम्यान महावीर चौक येथे एक महिला तीन मुलाकडून सिग्नलवर थांबलेल्या गाड्यांचा चालकाकडून पैसे मागताना दिसून आले. त्यांना एच टी पथक व दामिनी विभाग दोन यांनी ताब्यात घेऊन सी डब्ल्यू सी कमिटीसमोर हजर केले. नमूद बालकांना निरीक्षणगृहात ठेवण्याचे आदेश सी डब्ल्यू सी कमिटीने दिले. त्यानंतर पोलीस निरीक्षक शिंगाडे, सपोनी येळे मॅडम व एच टू पथकाने त्यांच्याकडे सदर महिलेकडे चौकशी केली असता सदर महिला ही लहान मुलांना सिग्नलवर थांबलेल्या गाड्याकडून भीक मागायला लावायचे असल्याचे निष्पन्न झाले. त्यावरून त्यांनी सदर बाजार पोलीस ठाणे येथे जे जे ॲक्ट अन्वये सदर महिलेविरुद्ध गुन्हा दाखल केलेला असून सदर गुन्ह्याचा तपास चालू आहे. याबाबत मी असं सांगू इच्छितो की जे लहान मुलं आहेत त्यांच्या हक्कापासून वंचित राहू नये म्हणून अशी सिग्नलवर किंवा आणखी कुठे मुले जर भीक मागताना आढळून येत असतील तर पोलिसाशी संपर्क साधावा किंवा डायल एकशे बारावर कॉल करून माहिती द्यावी किंवा आमचे दामिनी पथक सिटीमध्ये गस्त घालत असताना किंवा वाहतूक पोलीस सिग्नलवर काम करत असताना त्यांच्या जरी निदर्शनास आणले तरी अशी लहान मुलं शिक्षणापासून त्यांच्या हक्कापासून वंचित राहणार नाही. असं समाजोपयोगी चांगलं काम करण्यासाठी मी सोलापूर शहरवासियांना आवाहन करतो.